जय शिवराय. नवीनच एक कायदा ड्रायव्हर लोकांसाठी, काय अफवा आहेत, काय तथ्य आहे, कसा असेल कायदा आणि तो कायदा खरंच पारित होईल का, आणि तो कायदा नेमकं काय होईल त्या कायद्यानं आणि तो कायदा पुढे खरंच चालू राहील का, याविषयी हा चिंतनाचा व्हिडिओ पहा. पहिली गोष्ट, 7 लाख रुपये दंड देण्याची ड्रायव्हरची ऐपत नसते. त्याचं मुळात संसार छोटा असतो आणि 7 लाख रुपये दंड जर अपघात झाल्याच्या नंतर तो भरू शकत नाही. दुसरी गोष्ट, 10 वर्षाची जर शिक्षा त्याला जेलमध्ये राहणार असेल तो, तर त्याच्या संसारात काय राहील? आणि मग असली नोकरी कोण करलच कशाला? नाही, ज्यानं कायदा काढला, ज्यानं कायद्याचा विचार केला त्याच्या गाडीवर सुद्धा ड्रायव्हर भेटणार नाही. असले जाचक अटीन कायदे म्हणजे <clears throat> कधी कधी जुलमी कायदे काढले म्हणून प्रशासनाच्या विरोधात लाट निर्माण झाली होती आणि ते प्रशासन होतं इंग्रजांचं की जुलमी कायदे नकोयत म्हणून, आणि तिथून पुढं जनतेमध्ये असंतोष पसरला. असं काही तर आपण करत नाही ना की जुलमी कायदे काढून लोकांमध्ये असंतोष निर्माण करतोय. म्हणजे आता निघत असलेले मोर्चे, वेगवेगळ्या जातींचे वेगवेगळे धर्माचे मोर्चे, लोकांमध्ये असंतोष म्हणून निघतात. मराठा समाजाचा मोर्चा, लोकांमध्ये प्रचंड असंतोष आहे की आम्हाला न्याय मिळत नाहीये. आज ड्रायव्हरच्या बाबतीत हा कायदा काढला, पूर्ण ड्रायव्हरमध्ये सगळ्यामध्ये असंतोष आहे. हा कायदा <clears throat> काढण्यामागे हेतू काय? का हा कायदा काढून मुद्दाम महाराष्ट्रात जे वातावरण निर्माण झालंय मराठा क्रांती मोर्चाचं, त्याला बगल देण्यासाठी महाराष्ट्रात असं आपण काहीच करू शकत नाही, केंद्रातूनच काहीतरी असं काढूया आणि त्याला बगल देण्यासाठी लोक मग वेगळ्या पद्धतीने रस्त्यावर उतरले पाहिजे आणि याच्यावर फोकस कमी झालं पाहिजे, असा उद्देश आहे की काय नाही सांगता येत नाही. कारण महाराष्ट्रातून मनोज जरांगेचं वादळ थांबवण्याचे शक्य होत नाहीये आणि म्हणून केंद्रातून काही असा मुद्दाम काहीतरी चेंडू टाकून काही प्रयत्न केले जात आहेत का, ही एक शंका. दुसरं महत्वाचं कारण, कायदाच करायचा आहे तर दारू पिऊन गाडी चालवणाऱ्याच्या बाबतीत कठोर कायदा केला पाहिजे. हो, कारण इथं निष्पाप लोक मरतात दारू, आणि त्यांना दारूवर सुद्धा वचक बसेल, त्याच्या संसाराला फायदा होईल ड्रायव्हरच्या, त्याच्या लेकराबाळांचा फायदा आहे की दारू पिऊन आपला बाप गाडी चालवणारच नाही. मग असा कायदा करावा की दारू पिऊन जर गाडी चालवली तर त्यावर मात्र कठोर कायदा करा, त्याला कुणाचाही विरोध नसेल, ड्रायव्हरचा विरोध नसेल त्याला, आणि त्याची वेगवेगळ्या जागेवर चेकिंग झाली पाहिजे. तुम्ही लायसन्स पकडता, पीयूसी आहे का पकडता, अमुक आहे का पकडता, तमुक आहे का पकडता, गाडीवर दंड आहे का पकडता, विनाकारण काहीतरी काढून ट्रॅफिक हवालदार त्याच्याकडून पैसे उकळतात, ते स्वतःच्या खिशात टाकतात. बरेचसे ट्रॅफिक ड्रायव्हर, सगळेच म्हणत नाही, सगळे सारखे नाहीत, आणि याचा त्रास ड्रायव्हर लोकांना होतो.
आता <clears throat> या कायद्याचा त्रास ड्रायव्हरला एवढा होईल की ज्यानं ड्रायव्हिंग केली आहे, अपघातानं काही झालं, आता अपघात येतो, त्याचं नावच अपघात आहे, तो जाणून बुजून केलेला नसतो, अपघातानं झालेला तो अपघात आहे, चुकीनं झालेला अपघात आहे. आणि चूक, माणूस हा चुकीचा पुतळा आहे, निस्ता पुतळा नाही, तो चुकीचा पुतळा आहे, चुका होणार त्याच्याकडून. मग चूक झाली की एवढा मोठा शिक्षा म्हणजे त्याचं सगळं जीवनच उद्ध्वस्त होईल. आणि जीवन उद्ध्वस्त होणारी नोकरी करेल कोण? म्हणजे कोणाला वाटतं की असली नोकरी करावी, ज्यानं गाडी मालकाला ड्रायव्हर मिळणार नाही आणि ड्रायव्हर असली नोकरी करणार नाही, बाकी काही कामं करतील ना, ड्रायव्हिंग नकोच. आणि म्हणून हा कायदा जाचक आहे. पण हे करण्यामागं उद्देश काय? आता तो पारित होणार नाहीये, त्याला विरोध फार मोठा आहे, महाराष्ट्रातूनच नाही समग्र देशामधून त्याला विरोध होतोय. मग ट्रक ड्रायव्हर असेल, बस ड्रायव्हर असेल, बाकीचे काही फोर व्हीलर ड्रायव्हर सगळे त्याच्यामध्ये सामील आहेत. <clears throat> आता हा कायदा एवढा जाचक आहे की संपूर्ण ड्रायव्हरचं आयुष्यच उद्ध्वस्त होऊ शकतं. 10 वर्ष जर कारावासात राहायचं असेल आणि 7 लाख रुपये ते आणणार कुठून आहे? आणि म्हणून तो हे काम चक्क सोडून देईल. बरं, मालकांचं सुद्धा नुकसान आहे आणि म्हणून फक्त ड्रायव्हरच याच्यामध्ये नाही आहेत, मालक सुद्धा याच्यावर, चालक मालक दोघंही रस्त्यावर उतरलेले आहेत, ते आपण पाहतोय. बरं, डिझेल पेट्रोल बंद होईल का? डिझेल भरायला पेट्रोल भरायला लोकांच्या रांगा लागल्यात फार करकर, तर हे जास्त दिवस होणार नाही आणि हा कायदाच मुळात अस्तित्वात येणारच नाहीये, कारण त्याला प्रचंड विरोध होणार आहे आणि देशभरात विरोध होणार आहे. चालक मालक दोघांचाही विरोध, प्रचंड विरोध होणार आहे, म्हणून हा येणारच नाहीये. आणि फार मोठं पेट्रोल डिझेल भरून घ्यावं असं काही नाही, सगळं काही 1-2 दिवसात सुरळीत चालू होणार आहे, कारण सगळी व्यवस्था डिझेल पेट्रोलवर आहे आणि म्हणून ते बंद होणार नाही. एका दुसरा दिवस हे सगळं बंद राहील, मात्र तात्पुरतं बंद राहील, लगेच चालू होईल, त्यांना घाबरण्याची काही गरज नाही. आणि ड्रायव्हरच्या बाबतीत हा जाचक कायदा अजिबात नसूनही आणि राहणार नाहीयेच. हे फक्त अफवा टाकलीये, चेंडू टाकलाय, जमतंय का बघतंय का, त्याचे काही वेगळे उद्देश असू शकतात. कारण बरं, आपल्याला परिणामाची माहिती आहे, ड्रायव्हरचं आयुष्य उद्ध्वस्त होईल, ड्रायव्हर भेटायचा नाही, त्यांना माहित नाही का? म्हणजे कायद्याची भाषा ही कायद्याची भाषा ज्यांनी केली त्यांना माहित नाहीत का? हे उद्गार ज्यांनी काढले, हा विचार ज्यांच्या मनात आला, ते इतके बुद्धू आहेत का? माहिती आहे त्यांना, पण हा डाव वेगळा असू शकतो आणि म्हणून हे आपल्याला माहित असावं. त्यामुळे एवढं घाबरून जाण्याची गरज नाही, कायदा तयार होणारच नाही असा. हा, त्याला वेगळ्या नियम अटी काहीतरी लागू करतील आता, पण त्याच्यामध्ये दारूची अट ही असलीच पाहिजे. आणि बुलेटवर फास्टमध्ये गाडी फिरवणारी लोक आहेत, फास्टमध्ये अतिशय वेगात बुलेटवर म्हणा, इतर वेगळ्या वेगळ्या गाड्यावर म्हणा, जोरात गाडी चालवणारे काही पोरं आहेत, त्यानं मुलींना त्रास होतो, त्या ड्रायव्हिंगमुळं इतर वाहनाला त्रास होतो. अशा गाडी चालवणाऱ्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. जोरात गाडी चालवणारे काही ड्रायव्हर आहेत, फोर व्हीलर चालवणे सुद्धा अशा गोळीसारखे सण गाडी चालवतात, कुठलाही नियम नाही, काय नाही, काय नाही, सिग्नल नाही, आणि त्यांना दुसऱ्याला त्रास होतो. अशी गाडी चालवणाऱ्यावर कडक कारवाई केली पाहिजे आणि त्यासाठी प्रशासनाची माणसं जागोजाग नेमलेली पाहिजेत, हे गरजेचं आहे. बाकी काही कुटाने करण्याची गरज नाही. चला, हा व्हिडिओ फक्त ड्रायव्हर लोकांसाठी आणि कायदा कसा असावा याच्यासाठी. बाकी अफवा आहेत, सगळं बंद होणार आहे वगैरे वगैरे, काही नाही, जास्त दिवस बंद राहणार नाही, कायदाच होणार नाही. पहिली गोष्ट, कायदाच होणार नाही आणि तो कायदा नसावा. तो ड्रायव्हर लोकांसाठी खूप घातक आहे, ड्रायव्हरसाठी घातक आहे, मालकांसाठी सुद्धा घातक आहे, दोघांसाठी घातक आहे, होणारच नाही. बाकी अफवांवर विश्वास ठेवू नका. जय शिवराय.